हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर गाईज, आत्ताच माझा जो म्हणजे मेन टेरडा असतो त्याचा पूजनाचा, तो पूजन झालेला आहे. मी ब्लॉग काय घरपासून स्टार्ट नाही केला, आता डायरेक्ट इकडे आल्यावरच केला. ते पण निघल्यावर केला नाही, कारण की निघताना मागं बघायचं नसतो किंवा बोलायचं नसतो जोपर्यंत पूजन होत नाही तोपर्यंत. तर आता आम्ही पोचलो. आता आम्ही टेरडे शोधतोय, किती 16 का 21 शोधायचे असतात काहीतरी. आणि बाकी आमची पिटोरी सगळी आमच्या मामांनी गोला करून ठेवलेली आहे. तर मी आता तिकडे गेल्यावर तुम्हाला सगळं काही दाखवतो. मागच्या पिटोरीच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल. इकडे बघा, चालू आहे. गाईज, इकडं मामा पण आहे इकडं त्यांचा
आपल्या आमोशा भाऊंच्या आतमध्ये.
आणि इकडं एक मामा आहे, यांचं पूजन झालं सगळ्यांचा आधी आणि नंतर माझं झालं, कारण की मला भेटतच नव्हता. तिकडे भेटला तो पण एवढा लांब. आता मला जाम रिस्की काम आहे, कारण की व्यवस्थित न्यायला लागेल, नाही तर तुटला तर लफडा होईल मग. आणि हा लफडा शब्द आमच्या रुपेश काकांचा मी पकडून ठेवला आहे. आणि एवढं आम्हाला इथून पूर्ण शोधायला लागतील आता या मालातून.
तुम्हाला सांगतो मी ते नाही म्हणून इकडं.
झालं का मामा कम्प्लीट?
नाही, तू गेलाय. झाली उचल.
हो मामा, झालं का सगळं कम्प्लीट?
ठीक आहे. झाली.
यावर्षी किती बनवल्या?
ठीक आहे, ठीक आहे, चल.
यावर्षी किती बनवल्या?
या वर्षी 5, 7, 8 झाले टोटल.
पहिले किती असायच्या तरी?
1, 2.
13-14 बनवायचा ना पहिले.
हां, नाही, आता कमी, आता कमी करायच्या झाले अंदाजे वर्ष. पुढच्या वर्षी तुमचे तुम्ही करा आणि मग काय पण करावं.
ऐसा मत करो यार.
इथं मिळला तर या, देईन, नाही तर ना आता गॅरंटी नाही घेणार कोणाची. अरे वस्तूच नाही भेटत दिवस दिवस. काल आता कालचा आता तुम्ही भरला, काय वस्तू भेटल्या मला सांगतो.
इकडं मोठा आमा आहे. गाईज, आमचं गाणं शिवकरवरून आलं आमच्या गावात. बरं, तुला किती काय आलं तरी आमच्याच गावाने यायला लागतंय.
भाई, मी लहानापासून ह्याच गावात येते.
तर आता तो निघाला आहे त्याच्या परतीच्या प्रवासासाठी आणि अजून आम्ही इथंच आहोत. आता बघू, आता आम्ही पण निघू इथून आणि मग आम्ही तिकडे नदीवर जातो उवाले, तिथं पूर्ण असे पिटोरी अशी धुतो, साफ करतो आणि मग नंतर तिथून सगळे जेवढे गावातल्या पिटोरी असतात त्या निघतात. आता बघू किती आहेत यावर्षी. गेल्या वर्षी 47 का 48 होत्या काहीतरी, यावर्षी बघू. लोका बिचारले ना गाईज आमच्या गावातली म्हणून.
तू फलवाला पण नाही.
महादेव दिसतं का तू? अरे बंटीला पण घे बाबा, मेन मगच धरून बोलतो, मला पण घे.
प्लेअर बरोबर.
नाही ना, तो त्रास घेतला किती वाला.
ठीक आहे ना.
हर हर महादेव.
गाईज, तर आता आम्ही निघलेलो आमच्या परतीच्या प्रवासासाठी म्हणजे घरी. तर चला आता जाऊ, आता लाईनीमध्ये निघालेत.
महादेव.
हर हर महादेव. गाईज, आमची व्हिडिओ करायला कोण नाही यावर्षी, तर आमचा आम्हीच कॅमेरा पकडून आता व्हिडिओ करतो. सो आता तर चला.
हर हर महादेव.
तर काही ज्याला दिवसा बोलतात आणि हे दिवे आणि हे काय आंबा वगैरे करतात, हे पूर्ण जे काय केलेलं आहे सर्व तो आमच्या आत्याने केलेला आहे. मी काय फुटेज घेतला नाही आणि ब्लॉग पण चालू नव्हता. इकडे आमची मम्मी आहे, मम्मी पण रेडी आली. इकडे साहिल, इकडे आई आणि ही आत्या आमची, या आत्याने बनवलेला आहे तो सगळा दिवसा वगैरे म्हणजे ते दिवा वगैरे, ते मी काय फुटेज घेतलं नाही. इकडे दीदी आहे, इकडं बाप्पा आणि इकडं डुगू आणि बाबू आहे. आत्तापासूनच पत्ता घेतला, पत्ता नाही तो पॉकेमन कार्ड आहे वाटतं. आणि इकडं मी आहे, मी पण रेडी झालोय. तर चला आतापासून ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही सकाळपासून ते बनवताना वगैरे काय ब्लॉग घेतला नाही, डायरेक्ट तिकडून पिठोरी आणायला गेलो, तिथूनच ब्लॉग चालू केला. तर चला कंटिन्यू राहा. गाईज गाईज इकडं आमच्या आत्या आलेले. अरे बाबा ये, इकडं काका पण आहेत आणि आमच्या अजून मांडामांडी पण नाही झाली इकडं, तरी पण लवकरच आता ठेवून जाईल, कारण की तिला खूप ठिकाणी फिरायला लागतं. सदस्य आहे ना ती गावची. हा तुम्ही एवढं लवकर आमची अजून मांडली पण नाही. महादेव. इकडं पूजा पण रेडी झालेली आहे. अरे तू पण आहे का इकडं? प्रेम पण इकडं रेडी. चेस दिसत र. तर गाईज मस्त आमची इथं पिठोरीची मांडणी झालेली आहे आणि आता म्हणजे पूजन करायला घेतील. ही अशी आमची पिठोरी मांडली जाते. तुमच्याकडे कशी मांडतात ती आणि आमच्याकडे कशी मांडतात ती बघा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी मांडतात किंवा पूजन वेगवेगळ्या करतात. तर आता आमच्या इकडची पद्धत बघा.
उदबत्ती घे पेटून, सारखी लाव, या अंगाला एक लाव, पडली नाही पाहिजे तर नको. हा घाल ती. अगं बाई, ती तिथं का भांडारा, तिथे भांडारा पेटव. आलू नको, आलू नको. हा तिरकं लाव ना. हा बस, ते भंडारा हे पेटव, उदबत्ती घे बोलो. मांडा सगळे एक एक दिवा.
काय हे भाऊ त्याला घे.
फुल हे बघ, हे बघ लाल फुल, लाल फुल आहे बघ. दुर्वा वा, लाल फुलवा, दुर्वा पण आहे बघ. दुर्वा पण वाय, तुळशीचा
टाकायची
वा तू पण. अगं नाही, आधी भंडार वायाचं म्हणजे नंतर कसं गोष्टी सांगतील ना. तिचा बोलते म्हणून बोलतोय. नाही, भंडारा सगळं वायाचा. आधी वाहून घ्या.
याला तुमच्या घरी नाही दिलं. तुमच्या घरी नाही.
समोर वा. मला दे ग
मध्ये ठेव, मध्ये.
इकडे ना.
हा, अशी ठेव. हा, बरोबर.
काय करू नको.
पत्ता नंतर ठेवून द्या. ठेवून द्या.
हर
हर हर महादेव. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई? हर हर महादेव. ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. हर हर महादेव. विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, केतुन जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवरती ओ वाळू श्री कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा. दर्शन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवरती ओ वाळू श्री कर्पूर गौरा. जय देव. डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हर हर महादेव महादेव. सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तुझे कारणी देवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा पार तुझा. ज्या ज्या स्थळी ये म्हणजे माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रनाथा भुक्तेश्वरा.
सांगितलं तुला रसमलाई खाऊ नको.
धर आतमध्ये.
असं म्हणतो त्याला.
बाबा तिथे बाहेर बस. बस इथं. बस नाही इथं. बस.
बाबा इकडं बघ कोण आले शेठ.
एक भंडारा व्हायला.
लगेच
नंतर आई बाबाच्या वर.
अरे राहू दे मला, राहू दे.
शांत द्यावं लागणार.
नमस्कार कर.
अहो बैगन.
बाबा.
काय
तू पडला गेले पाय. पेढा दे, पेढा.
त्याला
ते पाय पडायचं.
वाय तुम्ही पण वाहिला ना शिल्पा, तुला भंडारा जाईल असं.
असं का पाय पडायचं रे? पाय पडायचं, पाय पडायचं, पाय पडायचं.
चिंचा भंडारा वा.
ओ डॉक्टर नीटो पाय परा.
पाय पडतो इथं. पाय पड. हा, पाय पड.
भाऊ कुठे गेला? येताना माणूस.
जरा काय भंडारा वा.
काय?
आता काय वाटत सचिन?
भंडारा.
हा.
भंडारा वार.
गप बसता का?
आंबा आहे ना?
हा.
वाला आहे, आंबा आहे, आहे तुला वाला पण आहे ना, आंबा पण आहे.
खाली उतर, खाली
नको ते आंघोळ राहू दे. तुम्ही पासपोर्ट आले ना?
थांब थांब थांब. अरे पाय पडून घे, नंतर पाड. एकच मिनिट बाबा,
100.
एकच मिनिट फक्त, एकच फक्त एक.
असंच कर रे. हा.
हे मी पाहतो.
आता ती घातली.
महादेव.
किरण काय आहे ना तो वाहून. यो पाणी दे संजयला.
कुछ बात करो.
ए किरण, तू परत नाही घातली
इकडे लावा. आशिष कुठे? कुठे पप्पा गेला? टाक ना.
हा.
5 मिनिटं बोल.
मग आता
बघ.
तो तुम्ही मला म्हणजे काय जा ना, एवढी माणसं आपली आहेत, जा. मीच कशाला पाहिजे, जा जा. कोण काय खातं दिसतंय? एवढी पोरं आहेत, कोण खाते दुकानात आता? आज नाही काय दुकानात काय खातात आज?
एक बोर्डला दे.
मग कोणतरी पोरी हे आई 11 माणूस सगळ्या येतील बोल. ठेव तिथं धर, तो बोल आला अवचित कोण गा धर, नंतर फोडू का ते निवत दाखव इथून हा आला अवचित कोण गा बोल बोल मीच गा.
तो अलावचित कोण गा? अलावचित कोण गा?
मीच गा.
अलावचित कोण गा?
हा ठेव तिथं आणि निवत पाणी सोड पण इथं देवांशी सोड. धर हे बघ पाणी.
आपण आपल्या मागा.
आणि ते आहे ना ते समोरचं ते नारळ फोड.
हो, मी कशाला बोलू? तो त्यांचाच चालला आता. तू तिथं गाडी लावल्यावर मेडिकल मध्ये दिसतो ना.
अरुणा अरुणा या हो का
बसायचं का? बसतंय की बसायचं? आता मी जातो कुठे तरी, चला चला, मी जातो कुठे, चला चला, मी जातो कुठे. तो बैठे जातो.
येत बोललं तिला येत
पाय तरी कसे पडता तुम्ही? पाय तरी कसे पडता? गाई इथं फक्त हळदी कुंकू टाकलं, यांचं झालं लगेच.
हा.
नारळ न्यायचे ना?
आणि इथे स्वतः प्रतीक सुरेश चौधरी, भले साधू दिसत असेल. गाई जोड्याने यायला पाहिजे, ते एकटा एकटा येत हो इथं. होय, वहिनीला घेऊन यायचं, जोड्याने यायचं असतं. असं आहे का? तर काही इकडे आपले गौरव दादा आलेले आहेत. तुम्ही एक वेळेचं तुम्ही बघितलंच असेल. इकडे श्रेयस आहे, याला ओळखलंच असेल तुम्ही, सर्पमित्र. इकडे याला पण तुम्ही ओळखत असाल, डान्सर आहे ह्यो. आणि इकडे क्रिश आहे. आणि इथं आमचे फादर जेवायला बसले. पाया पडून घ्या आणि भांडी घासून घ्या लगेच.
ऑलरेडी मी खूप फेमस झाली आहे, तर प्लीज मला फेमस नका करू.
वहिनी प्लीज पाया पडून घ्या आणि लवकर भांडी घासून घ्या.
कृपया करून तुम्ही फोन उचला, बाजूला त्या फोन.
आणि इकडे आमचे मिताले दिदी आणि इकडे दादा पण आहे. आणि हे ही हा जेवला, ही जेवली नाही.
असं बोलू नको तू. घ्या.
ऋषी पंचमीचा उपास आहे का वहिनी?
हो, माझा ऋषी पंचमीचा उपवास आहे. माझ्या घरी पडदा ना हटव, पडदा हट जाएगा तो पिक्चर
आता आम्ही आलेलो आहोत आमच्या मामांकडं.
हाय, शंभूड झाला,
शंभूड झाले का सर्दी झाले?
सर्दी झाले. गल्ला.
मी अजून दर्शन पण नाही घेतला.
मजा पाय पड.
हर हर महादेव, महादेव, महादेव,
अरे अरे महादेव. तर गाईज आता आम्ही आमची अमावस्या विसर्जनासाठी घेऊन चाललेलो आहोत. तर चला आता तुम्हाला आमचा विसर्जन दाखवतो पिठोरी अमावस्याचा. आणि टायमावर पाऊस पण आलेला आहे. तर चला अजून काही थोडे मिनिटं बाकी आहेत विसर्जनाला आपल्या. आणि स्वतः स्वप्नील गायकर आपल्या सोबत आहेत.
देव,
नको रे दाखवू.
हर हर महादेव.
गाईज लिंबू,
गान लिंबू
गाईज बघा गाववाली कशी आहे ना आमची. अरे अरे महादेव महादेव.
महादेव, हर हर महादेव,
तर गाईज फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत आमच्या तल्यावर. अरे अरे महादेव, अरे अरे महादेव.
महादेव, महादेव.
Guys, bye bye. Blog आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.